आपली चकली किती एकदम मस्तपैकी खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. ऑफिसमधून घरी गेल्याच्या नंतर चकली बनवणं म्हणजे सर्वांची तारांबळ उडते. तर तुमच्यासाठी अशीच एक मस्तपैकी चकलीची रेसिपी घेऊन आलेलो आहे, जी एकदम झटपट तयार होणारी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इन्स्टंट पद्धतीने तयार होणारी आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
भाजणीची कुरकुरीत चकली.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
तर इथे बघा मी वालावरकर यांचं चकली भाजणी पीठ घेतलेलं आहे. तर आता हे पीठ आहे ना ते मोजून घेऊया. तर हे बघा एक कप झालेलं आहे. आता वाडग्यामध्ये काढते. तर इथे बघा मी वालावरकर यांचं चकली भाजणीचं पीठ चार कप घेतलेलं आहे. तर आता ना आपल्याला यामध्ये तीन कप पाणी घालायचं आहे, पण आपल्याला पाणी आहे ना तो गरम करून घालायचा आहे, थंड नाही घालायचं आहे. तर इथे बघा आपण चार कप पीठ घेतले ना तर तीन कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण भाकरीला उकड कशी काढतो तशीच आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी हा पाणी आहे ना तो चांगला उकळून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण तेल घालूया. तेल घातल्याच्या नंतर चवीनुसार मीठ घालूया आणि त्यानंतर आपण हा गॅस आहे ना तो बंद करून घेऊया. आणि लगेच आपल्याला हे चकली भाजणीचं पीठ आहे ना ते घालायचं आहे. चांगलं एकजीव करून घेऊया. आता हे पीठ एकजीव झालेलं आहे. आता काय करूया, यावरती ना आपण झाकण ठेवूया. तरी दोन मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर हे बघा दोन मिनिटं झाल्याच्या नंतर ही उकड आहे ना ती परातीमध्ये घालूया. आता हे पीठ आहे ना ते चांगलं आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं का हाताला पीठ चिटकत आहे तर तुम्ही ना थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता. मी फक्त पाण्याचा हात घेतलेला आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा.
तर हे बघा आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. तर हे बघा असं मळलं पाहिजे, म्हणजे पातळ नाही करायचं आपल्याला, म्हणजे काटेसुद्धा चांगले नाही पडणार. मग पीठ जर घट्ट असेल ना तर चकलीला काटे आहेत ना ते एकदम सुंदर पडतात. म्हणून जे मी पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ना तेच प्रमाण घ्यायचं आहे. तर आता आपण चकली पाडायला सुरुवात करूया. तर या चकलीच्या साच्याला आपण तेलाचा ब्रश फिरून घेऊया. आता आपण या पिठाचा गोळा घेऊन चकलीच्या साच्यामध्ये भरून घेऊया, पण त्या अगोदर थोडं मळून घ्यायचं आहे. आणि आता आपण चकली पाडायला सुरुवात करूया.
वालावलकर यांचा चकली भाजणीचा पीठ हे आता मार्केटमध्ये आलेलं आहे. मला वाटतं हे चकली BHajni पीठ हा तुमच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. हे जर चकली BHajni पीठ जर तुम्हाला घरी ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर आलेले आहेत, या नंबरवरती कॉल करायचा आहे किंवा तुम्ही ह्यांना व्हॉट्सअपसुद्धा करू शकता किंवा तुम्ही थेट ह्यांच्या शॉपमध्ये जाऊन हे जे प्रोडक्ट आहे ते तुम्ही परचेस करू शकता. शॉपचा ॲड्रेस आहे वालावलकर मसाले, लालबाग, मुंबई.
तर या बघा मी चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता यांना तळून घेऊया. आणि चकली तळताना आपल्याला गॅस आहे ना तो स्लो किंवा मोठा नाही ठेवायचा आहे, आपल्याला मध्यम गॅस ठेवून चकली तळायची आहे. चला आता आपण ही चकली आहे ना ती पलटून घेऊया.
आणि मित्रांनो, चकली सोडल्याच्या नंतर आहे ना ही चकली आहे ना आपल्याला तीस सेकंदांनी उलटून घ्यायची आहे. लगेचच उलटून नाही घ्यायची, नाही तर चकलीचा आहे ना तो तुकडा पडून जाईल, चकलीमधून ब्रेक होऊ शकते, तर ही काळजी नक्की घ्या.
आता आपल्या चकलीवरचे बुडबुडे आहेत ना ते कमी झालेले आहेत, आता काढून घेऊया.
ओ हो हो हो, जबरदस्त.
ह्या बघा मी सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत. थांबा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते.
ओ हो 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 हो, जबरदस्त. कसला एकदम कुरकुरीत साऊंड आला. यावरूनच समजते की आपली चकली किती एकदम परफेक्ट झालेली आहे. मग मित्रांनो, तुम्हाला आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ तर आवडलाच असेल मग व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम आयडीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.